प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, news twenty four Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया आत्ताची mothi batmi. लोकसभा निवडणुकीत निलेश लंके यांच्याकडून पराभूत झालेल्या सुजय विखे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत राणीताई लंके यांना पराभूत करत त्यांच्या पराभवाचा वचपा काढला. येत्या दोन तीन महिन्यात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक होत आहे. सुजय विखे पाटील हे आज पारनेरमध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आले होते आणि त्या कार्यक्रमात त्यांनी मैं लौटकर वापस आऊंगा हा डायलॉग मारला. नक्की ते काय म्हणाले ते आधी आपण पाहू.
वरती जो बसलेला आहे तो बरोबर न्याय करतो. ज्या पारनेर तालुक्याच्या गोरगरीब जनतेला मी मोफत छड्या, व्हीलचेअर, चष्मे, कानाचं मशीन वाटलं, त्या गरिबांच्या आशीर्वादाने तीन महिन्यामध्ये खासदार सुजय विखेची एवढी ओळख नव्हती, एवढी आज महाराष्ट्राला माजी खासदार सुजय विखेची ओळख आहे. या सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या आशीर्वादामध्ये प्रचंड ताकद असते आणि त्या ताकदीमुळे आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे परत इथं तुमच्या समोर उभा आहे. परत कामाला आपण सुरुवात केली आणि एवढ्या मोठ्या जनसमुदायासमोर आज मला आपलं मनोगत व्यक्त करता आलं. आणि म्हणून मला नेहमी फडणवीस साहेबांचा आमचं एक शेर आठवतो आणि मी पारनेरसाठी आवर्जून आता या भूमीमध्ये आलो तर ते बोलल्याशिवाय जाणं चुकीचं राहील की मेरा पानी उतरता देख, मेरे किनारे पे घर मत बना लेना, मेरा पानी उतरता देख, मेरे किनारे पे घर मत बना लेना, मैं समुंदर हूं, लौट के वापस आऊंगा.
येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निलेश लंके यांना घेरण्याचे संकेत सुजय विखे पाटील यांनी दिल्याचे मानले जाते. अवघ्या पंधरा दिवसात काशीनाथ दाते यांना आमदार करण्यात सुजय विखे पाटलांचा मोठा वाटा ठरला. आता जिल्हा परिषद निवडणुकीत पारनेरमध्ये वेगळी राजकीय गणिते तयार होणार आणि सुजय विखे पाटील हे त्यांचा मैं समंदर हूँ मैं लौटकर वापस आऊंगा हा डायलॉग सत्यात आणणार हे सांगण्यास कोणा ज्योतिषांची गरज राहिली नाही. याचा अर्थ पारनेरमध्ये पुन्हा एकदा सुजय विखे विरुद्ध निलेश लंके हा सामना रंगणार हे नक्की. या महत्त्वपूर्ण बातमीत इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.